ओम शांती. 7 मार्च 1995 ची अव्यक्तवाणी आहे. या वाणीचे टायटल आहे ब्राह्मण म्हणजे धर्मसत्ता आणि स्वराज्य सत्तेची अधिकारी आत्मा. बापदादांनी या वाणीमध्ये सांगितले आहे धर्मसत्ता आणि स्वराज्य सत्ता वेगळी वेगळी कशी होते. धर्मसत्ताची निशाणी लाईटचा ताज आणि स्वराज्य सत्तेची निशाणी रत्नजडित ताज. बाबा म्हणतात ज्याला बिंदी लावता येते तो बापाला विसरणार नाही. स्नेहची शक्ती एक चुंबक आहे. बापदादा मुलांमध्ये दोन विशेष सत्ता पाहत आहेत, एक धर्मसत्ता आणि दुसरी स्वराज्य सत्ता. धर्मसत्ता म्हणजे सत्यता, पवित्रताचे धारणा स्वरूप आणि स्वराज्य सत्ता म्हणजे अधिकारी बनून सर्व कर्मेंद्रियांना आपल्या अधिकाराने आज्ञेने चालवणे. सतयुगामध्ये प्रत्येकाकडे ह्या दोन्ही सत्ता होत्या आणि आता द्वापरपासून वेगवेगळ्या झाल्या. स्वराज्य अधिकारी वा स्वराज्याचे सत्ताधारी कोणत्याही परिस्थितीत प्रकृती आणि मायाच्या सर्व स्वरूपांमध्ये अधीन बनणार नाहीत. बापदादा दोन्ही सत्तांची निशाणी सांगत आहेत. धर्मसत्ताची निशाणी आहे लाईटचा ताज आणि राज्यसत्ताची निशाणी आहे रतनजळीत ताज. अर्धा कल्प दोन्ही सत्ता मुलांच्याच हातात होत्या. द्वापरपासून धर्मसत्ता अलग झाली, राज्यसत्ता अलग झाली, म्हणून धर्मपित्यांना यावे लागले. स्वतः बाप अधिकार देत आहे तेव्हा घेणाऱ्या मुलांनी विचार करून थोडेच घ्यायचे असते, जितके घेता येईल तितके घ्या. ब्राह्मण जीवनात देणे हेच घेणे आहे.
जर देणाऱ्या वस्तूपेक्षा घेतलेली वस्तू श्रेष्ठ असेल तर याला घेणेच म्हणतात. बापदादा विचारतात, अपसेट होणे हे बर्थडे गिफ्ट मुलं देणार आहेत का? बापदादा म्हणतात, जेव्हा पण एखादी परिस्थिती वा प्रकृती हलचलच्या रूपाने येईल तेव्हा दोनच शब्द लक्षात ठेवा, नॉट आणि डॉट. Not म्हणजे करायचे नाही, विचार करायचा नाही, कार्य करायचे नाही, बोलायचे नाही आणि बिंदी लावून टाका म्हणजे डॉट लावून टाका. ज्ञानस्वरूप तर बनले पण सोबतच शक्तिशालीही पाहिजे. ज्याला बिंदी लावता येते तो बापाला विसरणार नाही. बापही बिंदी आहे. दुसऱ्यांच्या विचारांना आपल्या विचाराप्रमाणे समजून घेणे याला म्हणतात दुसऱ्यांना रिगार्ड म्हणजेच सन्मान देणे. बापदादा डबल विदेशींना म्हणतात, तुम्ही जर डबल विदेशी नसते तर बापाचे विश्वकल्याणकारी हे टायटल सिद्ध झाले नसते. सेवेच्या संपूर्ण सफलतेची निशाणी आहे की कुणीकडच्याच आत्मांनी असं म्हटलं नाही पाहिजे की आम्हाला बाबांचा संदेश मिळाला नाही. बापदादा म्हणतात, अंतिम प्रमाणपत्र एका सेकंदात पूर्णविराम लावण्याचेच असेल. एका सेकंदात विस्ताराला सारमध्ये समावून घ्या. सार स्वरूप बनून जा. असा अभ्यास खूप वेळचा पाहिजे. बापदादा म्हणतात, हा खूप वेळचा अभ्यास खूप वेळचे राज्यभाग्य मिळवून देईल. कर्म करताना कर्मच्या बंधनमध्ये असाल तर पूर्णविराम लावता येणार नाही. न्यारे आणि प्यारे बनून कर्मच्या संबंधात असाल तर पूर्णविराम लागेल. ईश्वर रोज वरदान देत आहे. वरदानांनीच पालना होत आहे.
वरदान अशी गोष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीत अग्नीला पाणी बनवून टाकते. फक्त उपयोगात आणण्याची विधी माहीत पाहिजे आणि वेळेवर कामात आणा. कोणी काहीही म्हणो, पण तुमचे बोल स्नेहचेच पाहिजे. स्नेहची शक्ती एक चुंबक आहे. शांतीच्या शक्तीची निशाणी आहे. जितकी शांती असेल तितकी संतुष्टता असेल. जितकी शांती तितकी खुशी चेहऱ्यावर आणि चलन द्वारा अनुभव होईल. शांतीच्या शक्तीने सहज मनसा सेवा करता येते. सहयोग शक्ती एक सुरक्षित किल्ला आहे. ओम शांती.